जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सुरभी सुपर बाजारमध्ये दिवाळीच्या खरेदीसाठी तुफान गर्दी. दिवाळीच्या आगमनाने संगमनेर शहर आणि तालुक्यात उत्साह फुलला आहे. दीपावलीसाठी किराणा बाजार सज्ज झाले असून फराळासाठी लागणाऱ्या साहित्यांच्या खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होत आहे. फराळाचे तयार पदार्थ बाजारात सहज उपलब्ध असले तरी संगमनेरकरांना घरच्या घरी फराळ बनवण्याची परंपरा अजूनही प्रिय आहे. त्यामुळे किराणा दुकानातून साहित्य खरेदी करून फराळाचे पदार्थ तयार करण्याची लगबग घरोघरी सुरू आहे. शनिवारी बी एड कॉलेज जवळील अकोले रोडवरील सुरभी सुपर बाजार येथे खरेदीसाठी ग्राहकांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. रवा, मैदा, हरभरा डाळ, साखर आणि तेल या वस्तूंना विशेष मागणी असल्याचे दुकानदारांनी सांगितले. या दिवाळीत आपल्या घरासाठी आवश्यक सर्व साहित्य उत्कृष्ट दर्जा आणि वाजवी दरात मिळवण्यासाठी सुरभी सुपर बाजारला जरूर भेट द्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.